डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं विद्यार्थ्यांची 75% हजेरी आणि नियमित अध्ययन अध्यापनावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. शैक्षणिक वेळापत्रकाचं काटेकोर पालन वरिष्ठ महाविद्यालयानं करावं यासाठी प्राचार्य आणि विभाग प्रमुखांची बैठक कुलगुरूंनी बोलावलेली होती. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वीच महाविद्यालयांना याची आठवण करून देण्यात आली. जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पार्किंगच्या जागेवर अतिक्रमण करून गाळ्यांचं बांधकाम करण्यात आल्याची तक्रार आहे. त्यामुळे मनपानं बाजार समितीला नोटीस सुद्धा पाठवली आहे. अनधिकृत बांधकाम 24 तासांच्या आत स्वतः काढून द्यावं, अन्यथा कोणतीही पूर्वसूचना न देता ते काढलं जाईल, त्यावर झालेला खर्च समितीकडून वसूल केला जाईल अशी नोटीस मनपानं पाठवली आहे. छत्रपती Sambhajinagar च्या अजिंठा लेण्यामध्ये मधमाशांचे हल्ले वाढलेले आहेत. त्यामुळे पुरातत्व विभाग आणि वन विभागानं मिळून मधमाशांचं पोळं हलवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. वन विभागानं पुण्यातील 4 तज्ज्ञांचं पथक बोलावलेलं आहे. त्यांच्यासोबत पुरातत्व विभागाचे कर्मचारी मिळून 60 जणांच्या पथकाकडून हे काम सुरू झालंय. छत्रपती Sambhajinagar आत गेल्या 3 वर्षांपासून स्मार्ट सिटीच्या निधीतून शहरामध्ये रस्त्यांची कामं सुरू आहेत. मात्र अद्यापही ती कामं पूर्ण झालेली नाहीयेत. त्यामुळे महापालिकेनं रस्ते हस्तांतरणासाठी सप्टेंबर अखेरची मुदत ठरवून दिली आहे. सोमवारी महापालिका विभाग प्रमुखांची बैठक घेतली, त्यात हा निर्णय झालाय. छत्रपती Sambhajinagar आतील उद्योजक संतोष लड्डा दरोडा प्रकरणामध्ये चोरीला गेलेल्या 32 किलो चांदीपैकी 30 किलो चांदी पोलिसांनी जप्त केलेली आहे. एन्काउंटरमध्ये झालेला अमोल खोतकर याच्या बहिणीची 3 दिवसांपासून चौकशी करण्यात आलेली होती. या चौकशीमध्ये तिने सांगितलेल्या गॅरेजमध्ये उभ्या असलेल्या कारच्या डिकीमध्ये चांदीचे दागिने सापडले.